सदलगा शहरातील युवा सामाजिक कार्यकर्ते अझरुद्दीन शेखजी यांचा अठ्ठावीसावा वाढदिवस आर के फाउंडेशनच्या वतीनं साजरा. सदलगा शहरातील सेवाभावी संस्था डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम युवा सेवा संघ या संस्थेचे अध्यक्ष व शहरातील सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे श्री अझरुद्दीन शेखजी यांचा अठ्ठावीसावा वाढदिवस सदलगा शहरातील सेवाभावी संस्था आर के फाउंडेशनचे संस्थापक व ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम आणि नवोदित कवी बसवराज कोळी, डॉक्टर कल्याणजी कमते, एस डी एम सीचे माजी अध्यक्ष मलगोंडा पाटील, युवा कार्यकर्ते रोहन गडकरी, प्रगतशील शेतकरी आप्पासाहेब पाटील दोंडवाडे आणि इतर मित्रांच्या उपस्थितीत आसरा निवास येथे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देखील देण्यात आल्या. या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर कल्याणजी कमते, अण्णासाहेब कदम, बसवराज कोळी यांनी आपली मनोगत व्यक्त केली आणि शेखजी यांच्या कार्याचा गौरव केला आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. या वाढदिवसाच्या कार्यक्रमाप्रसंगी शहरातील अनेक युवा कार्यकर्ते, नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.